धुरंधर वृत्त न्यूज, प्रत्येक बातमी जनसामान्यांपर्यंत.
दहा ऑक्टोबर रोजी भोकरदन तालुक्यातील पारध पोलीस स्टेशन हद्दीत रमेश भगवान गवळी हा धावडगावात मेन रोडने अजिंठा ते बुलडाणा जाणारे रोड लगत उत्तरेस एका टीन पत्रांचे शेडमध्ये अवैध दारूचे तेराशे रुपये किय च्या देश दारू भिंगरी संत्रा असे लेबल असलेल्या प्रत्येकी एकशे ऐंशी मीटर ली च्या तेरा देश दारूच्या काचेच्या सीलबंद बाटल्या की अम नमूद तारीख, वेळ व ठिकाणी यातील आरोपीने विनापरवाना बेकायदेशीररित्या प्रोहिबिशन गुन्ह्याच्या मालजीची चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने ताब्यात व कब्जात बाळगताना मिळून आला. म्हणून सपोनी सो यांच्या आदेशाने गुन्हा दाखल करून पुढील तपास जायभाये यांच्याकडे देण्यात आला आहे. दाखल करणार केडी दांडगे.